नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे, आठवा वेतन आयोग लागू होतच डी ए आणि डी आर झिरो होईल का, नियम नियम काय आहे ते जाणून घेऊया. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली आहे. अशा परिस्थितीत लोकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होत आहे की विशेषतः महागाई भत्ता आणि महागाई सवलतीबाबत. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली आहे. अशा परिस्थितीत लोकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होत आहे, विशेषतः महागाई भत्ता आणि महागाई सप सवलतीबाबत. आठवा वेतन आयोग लागू होताच डी ए आणि डी आर शून्यावर आणले जातील असं सांगितले जात आहे. कारण पाचव्या वेतन आयोगामध्ये एक विशेष तरतूद होती, ज्या अंतर्गत महागाई भत्ता आणि महागाई सवलत पन्नास टक्केपेक्षा जास्त झाली तर ते आपोआप मूळ वेतन किंवा मूळ पेन्शनमध्ये समाविष्ट केले गेले. पगार रचना सुलभ करण्यासाठी हे केलं गेलं. परंतु सहाव्या वेतन आयोग आणि सातव्या वेतन आयोगाअंतर्गत असे नव्हतं. डी ए मूळ वेतनात विलीन करण्यात आले नव्हते. त्यापेक्षा नवीन वेतन आयोगाची शिफारसी लागू करताना फिटमेंट फॅक्टरच्या आधारे वेतन ठरवलं जातं. अशा परिस्थितीत सध्या महागाई भत्ता त्यात समाविष्ट नाही. भविष्यात किंवा वेतन आयोगाच्या शिफारशीच्या आधारे महागाई भत्ता जोडला जातो. काळानुरूप वाढती महागाई लक्षात घेऊन केंद्र सरकार दर सहा महिन्यांनी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकाच्या महागाई भत्त्यात सुधारणा करते. जानेवारी आणि जुलै महिन्यात कर्मचाऱ्यांच्या पगारात त्यांची गणना केली जाते. महागाई भत्त्यात पुढील वाढ मार्च दोन हजार पंचवीसमध्ये जाहीर होण्याची शक्यता आहे. मग हा महागाई भत्ता मूळ पगार किंवा पेन्शनच्या आधारे झिरो होईल का? केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात महागाई भत्ता मोठा भाग असतो. सध्याच्या वेतन आयोगात अशी कोणती तरतूद नाही की जर डी ए पन्नास टक्क्यापेक्षा जास्त असेल तर तो आपोआप मूळ वेतनात समाविष्ट होईल किंवा तो झिरोवर क कमी होईल. त्याचप्रमाणे महागाईच्या सवलतीबाबतही चिंता आहे. फिटमेंट फॅक्टर अशी गोष्ट आहे ज्याच्या आधारे सरकारी कर्मचाऱ्याचे पगार आणि पेन्शनधारकाचे पेन्शन मोजले जाते. आयोगाच्या शिफारशीच्या आधारे त्याची अंमलबजावणी केली जाते. उदाहरणार्थ, जर एखाद्याचे मूळ वेतन वीस हजार असेल आणि आठव्या वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट पंच पाचची शिफारस करेल असेल तर त्याचं मूळ वेतन पन्नास हजारापर्यंत वाढेल. त्याप्रमाणे पेन्शनची गणना केली जाईल. कर्मचाऱ्यांच्या पगारात सुधारणा करण्यासाठी केंद्र सरकार अनेक दहा वर्षाच्या अंतराने नवीन वेतन आयोग लागू करतो. दोन हजार सोळामध्ये सातवा वेतन आयोग लागू झाल्यानं झाला होता. आता सहावा वेतन आयोग दोन हजार सहामध्ये लागू करण्यात आला. त्याचप्रमाणे चौथा आणि पाचवा वेतन आयोग देखील दहा वर्षाच्या कालावधीमध्ये लागू करण्यात आला. सरकारने आठव्या वेतन आयोगाला दोन हजार सव्वीसपर्यंत अहवाल सादर करण्यास सांगितलं आहे. अशा स्थितीत दोन हजार सव्वीस सालापर्यंत याची अंमलबजावणी होईल अशी अपेक्षा आहे. की उल्लेखनीय आहे की सरकारचे सरकार गुरुवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं की केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी आठवा वेतन आयोग स्थापन करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेमुळे सुमारे पन्नास लाख केंद्र सरकारचे कर्मचारी आणि सदुसष्ट पॉईंट पंच्याण्णव लाख पेन्शनधारकाचा फायदा होणार आहे. सध्या देशात सातवा वेतन आयोग लागू आहे, ज्यांचा कार्यकाळ एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे पंचवीसपर्यंत आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.